ओके okay. okay. <laughs> एक मे महाराष्ट्र दिवस व कामगार दिवस या दोन्ही दिवसाच्या निमित्ताने मी महाराष्ट्राच्या जनतेला जनतेचं मनापासून मी त्यांना शुभेच्छा देतो आज आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचा पण स्थापना दिवस <स्थी> आहे आणि म्हणून जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून जिल्ह्याचे प्रमुख आमचे जिल्हाधिकारी आणि माझे सगळेच अन्य सहकारी आमच्या सगळ्यांच्या वतीने मी जिल्ह्याच्या जनतेला पण मनापासून शुभेच्छा देतो आज आमचा सिंधुदुर्ग जिल्हा म्हणजे एक महत्वाचं पाऊल ए आय या क्षेत्रामध्ये टाकलेला आहे आज आम्ही अभिमानाने सांगू शकतो की आमचा सिंधुदुर्ग जिल्हा हा देशातला पहिला ए युक्त जिल्हा आहे त्याबद्दलची पूर्ण माहिती आमचे प्रभारी पोलीस अधीक्षक ऋषिकेश हे आपल्या सगळ्यांच्या समोर अतिशय प्रभावीपणे मांडलेले आहे या युक्त सिंधुदुर्गच्या विचाराच्या मागे आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याला एक अग्रेसर किल्ला आणि विकासात्मक जिल्हा म्हणून पुढे घेऊन जाण्यासाठी हे आमच्या लोकांचे प्रयत्न आहेत मला विश्वास आहे आज हादो आमने AI चा है। हा जो प्रवास आम्ही ए आयच्या या क्षेत्रामध्ये सुरू केलेला आहे या प्रवासामुळे आमच्या जिल्ह्याच्या विकासाला आर्थिक समृद्धीला आणि तरुण तरुणींच्या भविष्याला फार मोठा हातभार लागेल असा हा विश्वास या निमित्ताने व्यक्त करतो आजच सकाळी शंभर दिवसांचा जो कार्यक्रम राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी मंत्रिमंडळातल्या आम्हा सगळ्याच मंत्र्यांच्या समोर साठी दिला होता त्याचा निकाल आजच सकाळी जाहीर झालेला आहे त्या पहिल्या पाच क्रमांकामध्ये माझ्या बंदर खात्याचा पण क्रमांक तिथे आलेला आहे म्हणून बंदर खात्याचा मंत्री म्हणून मी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस आहे दे। उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदेजी दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय अजित पवार जी प्रशासनाचे सगळेच मान्यवर माझ्या खात्यातले सर्व सन्मान्य अधिकारी या सगळ्या जणांचं मी मनापासून त्यांचे आभार मानतो ते पंधरा डिसेंबरला या खात्याचा मंत्री म्हणून माझ्या खांद्यावर जबाबदारी टाकली आणि तो विश्वास माझ्या आदरणीय मुख्यमंत्र्यांनी माझ्यावर टाकला बंदरे ह्या क्षेत्रामध्ये आपल्या राज्याला एक अग्र क्रमांकाचं राज्य बनवावं जगामध्ये बंदर या क्षेत्रामध्ये सुरू असलेली घौडदौड ती महाराष्ट्रामध्ये आपण कशी घेऊन येऊ शकतो यासाठी सातत्याने आदरणीय मुख्यमंत्र्यांचं असलेलं आम्हाला मार्गदर्शन आमच्या बंदरे खातं हे स्वावलंबी आणि स्वतःचं उत्पन्न निर्माण करणारं खातं व्हावं हो। नवीन नवीन प्रयोग नाविन्यपूर्ण काही प्रयोग आमच्या खात्याच्या माध्यमातून व्हावेत असं सातत्याने मंत्री म्हणून आणि आमचे अधिकारी हे आम्ही सगळे एकत्र येऊन हो। आदरणीय मुख्यमंत्र्यांच्या मार्गदर्शनात सातत्याने आम्ही करत आलेलो आहे आज या शंभर दिवसांच्या कारकिर्दी दिव। कालावधीमध्ये जे काही निकष करून दिलेले त्या निकषामध्ये आम्ही जास्तीत जास्त यश संपादन शंप, शंप, करण्याचा प्रयत्न केला यामध्ये काही त्रुटीही असतील पण त्याही त्रुटी भरून काढण्याचा निर्धार देणाऱ्या कालावधीमध्ये आमच्या आमच्या समोर आहे अजून खूप काम या बंदरे खात्याच्या माध्यमातून महाराष्ट्रासाठी आम्हाला निश्चित पद्धतीने करायचं आहे आमच्या बंदर खातं महाराष्ट्राचं जहाज बांधणी आणि जहाज बांधणीच्या क्षेत्रामध्ये आम्ही धोरण आणणारे सर्वात पहिलं राज्य ठरलेलं आहोत रोजगार निर्मितीमध्ये पण फार मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या बंदरे खात्याचा हातभार असेल देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब यांचा जो महत्वाकांक्षी वाढवण बंदर आहे त्याच्यामध्ये सव्वीस टक्के वाटा हा महाराष्ट्र सरकारचा आहे त्यांच्या ह्याच्यामध्ये पण आदरणीय मुख्यमंत्री साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या बंदरे खातं सातत्याने प्रामाणिक पद्धतीने काम करण्याचा आमचा प्रयत्न आतापर्यंत राहिलेला आहे विविध पद्धतीने नवीन संकल्पना म्हणजे वॉटर ट्रान्सपोर्ट वॉटर टॅक्सी या क्षेत्रामध्ये आमचं महाराष्ट्र येणाऱ्या कालावधीमध्ये अन्य देशांच्या आणि अन्य राज्यांच्या तुलनेमध्ये जाण गतिमान पद्धतीने पुढे जात असेल जाताना दिसेल असा विश्वास नी मी खात्याचा मंत्री म्हणून मी महाराष्ट्राच्या जनतेला देतो परत एकदा मी माझ्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि माझ्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या मनापासून माझ्या खात्याचा प्रतिनिधी म्हणून मी त्यांचे आभार मानतो त्यांनी टाकलेला विश्वास लिहिलेला आशीर्वाद याच्यातमुळे आम्ही शंभर दिवसामध्ये आम्ही पहिल्या पाच क्रमांकामध्ये येऊ शकलो अशाच साथित्य आम्ही आमच्या कामामध्ये निश्चित पद्धतीने देऊ हा विश्वास या निमित्ताने व्यक्त करतो आणि आपले काही प्रश्न तुमच्याकडून आपण विचारतो <coughs> सर नुकतीच केंद्राच्या मत्स्य विभाग विभागाबरोबर आपली एक परिषद झाली सर्व राज्यांचे मत्स्य आणि पत्रविकास काय निवडामध्ये देशाचे मत्स्य खात्याचे मंत्री हे त्यांनी महाराष्ट्रामध्ये येऊन अन्य राज्यांच्या मत्स्य खात्याच्या मंत्र्यांबरोबर चर्चा चर्चाक्षेत्र आयोजित केले होते त्याचा यजमानपद आमच्या महाराष्ट्राच्या फिशरीज डिपार्टमेंटमध्ये मत्स्य खात्याने घेतले होते आणि त्या एकत्रित कॉन्फरन्समध्ये फिशरीज या क्षेत्रामध्ये मत्स्य या क्षेत्रामध्ये आपण काय मदत करू शकतो केंद्राची कुठे मदत घेऊ शकतो आम्हाला मत्स्य या क्षेत्रामध्ये उत्पादन आमच्या दृष्टिकोनातून उदाहरणार्थ चीन असो इंडोनेशिया असे जपान असे हे सगळे देश मत्स्य उत्पादनामध्ये फार पुढे आहेत आम्हालाही त्या स्पर्धेमध्ये त्याच ताकदीने उतरायचं आहे पण उतरण्यासाठी ज्या ज्या गोष्टी केंद्रातून आम्हाला मदतीची गरज आहे उदाहरण एल ई डी फिशिंगच्या विरोधात कडक ते कडक अंमलबजावणीमध्ये केंद्राने आम्हाला मदत करावी कारण का एल फिशिंग ही अधिकृत नाही तरी पण रांगरोज पद्धतीने एल फिशिंग होत असते के केंद्राचाच कायदा आहे तो मोडला जातो तोडला जातो तर ह्याबद्दल केंद्र सरकारने कडक ती कडक भूमिका घ्यावी अशी एक मागणी मी तिथे केली करक् दुसरं म्हणजे आपल्या इकडे जे अनधिकृत ट्रॉलर जे अन्य अन्य राज्यातून येतात पर जिल्हा राज्यातून येतात गोवा कर्नाटक मालकी गुजरात त्या त्या राज्याचे मंत्री तिथे होते म्हणून मी अशी मागणी केली की सगळ्या राज्यांनी येऊन एक दुसऱ्याला मदत करण्याची भूमिका घ्यावी कोणीही नियम तोडणारे जे काही लोक असतील प्रवृत्ती असतील त्याविरुद्धात त्या राज्याच्या मंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांनी तशी कडक भूमिका घ्यावी एक टोट मुद्दा मांडला दुसरा एक महत्वाचा मुद्दा म्हणजे किनारपट्टीवर असलेला आमचा आणणारा आमचा मच्छीमार समाज त्यांची घरं अधिकृत नाही त्यांच्यावर सातत्याने टांगती तलवार असते दरवर्षी त्यांना नोटीसेस दिल्या जातात काही गावठ्यांचे विषय त्यांच्या प्रत्येकाला घर देणं हे जसं आदरणीय पंतप्रधानांचं स्वप्न आहे तसंच त्याच चौकटीत तुम्ही आमच्या मच्छिमार समाजाला पण पहा त्यांचे ही घरं आपण अधिकृत कशी करू शकतो रेग्युलराईज कशी करू शकतो सी आर त्यांची घरं असली तरी सी कायद्यामध्ये त्यांना कसं वगळू शकतो जेणेकरून त्यांच्या डोक्यावर टा टांगती तलवार असता कामा नये तर का नेहमी त्यांच्या नोटीसेस दिले जातात मग त्याच्याकडे त्याच्यासाठी भांडायला लागतं संघर्ष करायला लागतो शेवटी तो पण समाज कष्टकरी समाज आहे आज त्याला कृषीचा दर्जा आहे शेतकऱ्यांना जसं आपण सानभूतीपूर्वक त्यांना मदतीची भूमिका घेतो तसंच आमच्या मच्छीमार समाजाची घरपण अधिकृत कशी होऊ शकतात रेग्युलराईज कशी होऊ शकतात प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत तुम्ही त्यांना रेग्युलराईज करा अशा पद्धतीची मागणी ही त्यांच्यासमोर मी मांडलेली होती आणि चौदा आणि शेवटचा हे म मासेमारीची कालावधी ही किती असावी ह्यावर मला असं वाटतं अन्य राज्यांनी आणि सगळ्यांना आम्ही लोकांनी एकमत व्हा करण्याची वेळ आलेली आहे मग आल असंख्य असलेले विविध मच्छीमार संघटना त्या लोकांना एकत्र करून नेते मंडळांना एकत्र करून माशा मासेमारीची जर कालावधी ठरवली तर त्याचा थेट परिणाम चांगला हे उत्पादनावर येऊ शकतो म्हणून अशा एक चार पाच मागण्या त्यांच्या समोर केलेलं आहे त्यांनी त्याच्याबद्दल सकारात्मक भूमिकाही तुम्हाला घेतलेली आहे त्यांनी दिल्ली जाता जाता गेल्या गेल्यात जाता जाता विषय गेल्या गेल्यात त्या खात्याचे सचिव हे ते सातत्याने आमच्या पंच खात्याच्या संपर्कात आलेले आहेत त्यांनी प्रत्येक बाबतीमध्ये आमच्याकडून नोट आणि अभ्यास मागितलेला आहे आम्ही त्यांच्याकडे पाठवतोय तो, तो मला विश्वास आहे केंद्र आणि मध्ये एकच विचाराचं सरकार असल्यामुळे डबल इंजिनचं सरकार असल्यामुळे आणि आमचे आदरणीय पंतप्रधान दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत अमृत काळ हा जो काही प्रवास त्यांनी ठरवलेला आहे त्याच्यामध्ये मच्छीमारांना निश्चित मच्छीमारांसाठी निश्चित पद्धतीने चांगले दिवस येतील असा मला विश्वास सर आपले आपला विभाग पहिला पाच नंबर मध्ये आहे सामान्य प्रशासन प्रशा अन्न नागरिक पुरवठा व ग्राहक संरक्षण आणि नगर विकास विभागाची कामगिरी समाधानकारक नाहीये तिन्ही विभागांना पस्तीस टक्क्याहून कमी गुण मिळाले आहेत आणि सामान्य प्रशासन विभागाला फक्त चोवीस टक्के गुण मिळाले लक्षात मी माझ्या खात्यापुरती बोलू शकतो शेवटी ह्याबद्दल बोलण्याचा अधिकार हा राज्याच्या मुख्यमंत्री आणि म्हणून उपमुख्यमंत्री खा माझं खातं पहिल्या पाच क्रमांकामध्ये आहे माझ्यासाठी तेच आनंदाचे समाधानाची गोष्ट आहे मला विश्वास आहे की माझ्या मंत्रिमंडळातले माझे अन्य सहकारी ज्यांना जे ज्यांना जेवढे जेवढे मार्क्स मिळालेले आहेत त्याच्यामध्ये सुधार करण्याची क्षमता ही प्रत्येक माझ्या मंत्रिमंडळातल्या सहकार्यामध्ये आहे आणि ते निश्चित पद्धतीने त्यांच्या खात्यामध्ये अजून चांगली कामगिरी करतील असा त्यांच्या सहकार्य म्हणून मी व्यक्त करतो संकल्पना नेमकं काय संकल्पना असत ऑफिस रावली आपण त्याच पीपीटी मध्ये बघितलं ए आयचं सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पहिलं ऑफिस बरोबर आहे आपण त्या भारतात सिंधुदुर्ग हा पहिला जिल्हा असेल त्याच्यामध्ये ए आय ऑफिस या या ऑफिसमध्ये एक डेडिकेटेड टीम असणार आहे ही डेडिकेटेड टीम पूर्ण वेळ वरच फोकस राहून काम करणार आहे या ए आय ऑफिसमध्ये मार्बल म्हणजे स्पेशल पर्पज व्हेकल हे स्मार्बल सगळे सर्विसेस आपल्या लोकांसाठी आपण देणार आहोत म्हणजे डेटा सेंटर पूर्ण राज्याचं केंद्रबिंदू पूर्ण राज्याचं आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये असत पहिल्यांदा अभिनंदन आपलं आणि मत्स्य व बंदर विकास खातं जे आहे ते पहिल्या पाच मध्ये आहे सरकारने सागरी कोकण बंदर खाता आहे मत्स्य खातं बंदर बंदर मत्स्य व्यवसायाच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेला चालना करण्यासाठी प्रयत्न असतील अजून काही निश्चित पद्धती सर्वात महत्वाचा मुद्दा आम्ही पाहून तो निर्णय घेतला की मत्स्याला कृषीच्या दर्जा दे म्हणजे आजच्या आजच्या काळात ज्या जे जो जो दर्जा कृषीला भेटलेला आहे जी जे मदत आपण शेतकरी म्हणून त्यांना देतो ज्याच्या सवलती देतो ज्या करामध्ये सवलती देतो त्याच्यामुळे उत्पन्न वाढू शकतं आता आपल्या किनारपट्टीमध्ये असलेला जो पारंपरिक मच्छीमार आहे त्याला सर्वात मोठा फायदा ह्या निर्णयामुळे होणार कारण का त्याला जो त्याला जो वा महिन्याचा जो त्याचा खर्च आहे वर्षाचा जो खर्च आहे आता त्याला सवलती मिळाल्या असल्यामुळे करामध्ये काही सवलती मिळाल्यामुळे काही साधन समृद्धी जो तो घेऊ शकतो त्याच्यामध्ये काही सबसिडी भेटल्या असल्यामुळे त्याचा खर्च कमी होऊन उत्पादन वाढणार आहे आणि त्याच्यामुळे हे आर्थिक दृष्टिकोनातून त्याला फायदा होणार आहे म्हणून हे जे काही महत्वाचे निर्णय आम्ही लोकांनी घेतलेले आहेत त्याच्यामुळे राज्याच्या मत्स्य उत्पादनामध्ये समुद्र आणि गोड्या पाण्यावर या दोन्ही ह्याच्यामध्ये आज जसं समुद्राच्या गोड्या गोड्या पाण्याच्या मासेमध्ये आपण सोळाव्या क्रमांकावर आहोत समुद्राच्या ह्याच्यामध्ये आपण सहाव्या क्रमांकावर आहोत आमचा विश्वास आहे की ह्या निर्णय घेतल्यानंतर तुम्ही पुढच्या वर्षीचे आकडे बघा आम्ही निश्चित पद्धतीने सोळा सोडून आम्ही पहिल्या दहा हो मध्ये असू आणि सहा मधून आम्ही पहिल्या चार मध्ये तरी किमान असू असा आमचा ठाम विश्वास आहे प्रवासी बोटे प्रवा एक बातमी आली होती चार पाच तासात आपण गोव्याला जाऊ किंवा मांडवा ते मालवण किंवा मादगाव ते मालवण आणि पूर्वीप्रमाणे ऐंशी पूर्वीची प्रवासी बोट चालू होती आणि किनारपट्ट्या ज्या बंदरं जी होती ती सगळी विकसित जेणेकरून तो जो ग्रामीण भाग आता किनारपट्टीचा आहे तो संपन्न होता आजच्या परिस्थितीला जरा वेगळी अवस्था आहे बंदरंसुद्धा अशी परिस्थिती झालेली आहे त्या ठिकाणी माणसं आपण जाऊ शकत का अशी परिस्थिती बंधारची झालेली आहे तर आता आमची आशा अशी आहे सिंधुदुर्ग यांची तरी मी जाण की आमच्या हक्काचे पालकमंत्री आहेत आमचे पक्षविकास मंत्री किंवा बंदर मंत्री आमचे आहेत मग ती जी संपन्नता अशी पुन्हा येण्यासाठी आपल्याकडनं प्रयत्न व्हावे आणि त्या दृष्टीने काय आपले आता यंत्रण परत फिरलेलं आहे आता परत त्या एकदम महत्त्व आपण सगळ्या जणांनी ओळखलेलं आहे आता जलवाहतूक त्यामुळे शहरांमध्ये तर मोठ्या प्रमाणामध्ये ट्रॅफिकचे प्रश्न सुटतीलच पण त्याचबरोबर आपला जो मुंबई ते गोवा मुंबई ते सिंधुदुर्ग मुंबई ते रत्नागिरी हा जो काय आपल्याला उदाहरण गणपतीच्या काळात आपणच जो पत्रकार मित्र म्हणून आमचे जे काही साधारण स्टोऱ्या चालतात त्याच्यामध्ये आता आपण आधुनिक पर्याय उभा करतो आदरणीय मुख्यमंत्र्यांचा हाच विचार होता की जसं त्यांनी मुंबईमध्ये मेट्रोचं गाडं तयार केलं त्याच्यामुळे मुंबईमध्ये ट्रॅफिकची समस्या मोठ्या प्रमाणामध्ये आता कमी होत असताना दिसते तोच विषय अगर उद्या आपण जसं रेल्वेनी गावी येतो गाडीनी गावी येतो तर तीच गाडी आपण रोरोमध्ये पार्क केली आपण मागावमध्ये ती गाडी त्या बोटमध्ये टाकली म्हणजे एम टू एम गावची मोठ्या बोटमध्ये आणि थेट ती बोट साडेचार पाच तासामध्ये तुम्हाला थेट अगर मालवणमध्ये तुमची बोट थांबत असेल गाडीने गो, तुम्ही त्या बोटातून बाहेर येतात आपल्या गावाकडे जाता गणपतीचं दर्शन घेता सात आठ दिवस राहतात आणि परत त्या जेटीकडे जाऊन बोट गो, गाडी बोटीमध्ये टाकायचे टाकायची आणि परत मुंबईकडे यायचं अशा पद्धतीचा प्रवासी अनुभव देण्याची आमची तयारी सुरू झालेली आहे गणपतीच्या काही काळाअरोबर तुम्हाला जी बोट बातमी होती त्यालाच जोडूनच कसं आहे की वाटे तिने बंद आपण तुला फक्त तुम्हाला जे ऐकायला आवडेल ते बोलतो स्टॉप आहे रायगडला गणेश चतुर्थी हे आपल्या किनारपट्टीवर देश राबवतात तुम्ही आमच्या असल्यामुळे आम्ही तुम्हाला रायगड पाठवणार नाही आम्ही तुमची बोट इथे होणार आणि माणूस कमी नको मालवाहतुकीसाठी त्याच्यासाठी पण वापर होईल आणि मालवाहतूक ट्रान्सपोर्टेशन आपल्याकडून होत नाही बघा शेवटी बंदराचा विकास आपण उदाहरण मंगळामुळे पूर्णपूर्ण गुजरातचा विकास झालेला आणि गुजरात विकसित राज्य हा फक्त मंगळामुळे ओळख आहे ते म्हणून साहेब जेव्हा बंदरे विकास मंत्री होते आपला रेडी बंदर असो ते विजयपूर बंदर त्यांनी आयडेंटिफाय केले त्याच्यामध्ये रेडी बंदर सुरुवात म्हणजे त्याचं काम सुरुवात झालेलं आहे आता बंदर बंदरमध्ये जहाज बांधणीचा प्रकल्प आणण्याचं आमचं नियोजन आहे तर का हो ती लँड तर ती जागा अतिशय पोषक आहे जहाज बांधणीच्या प्रकल्पाचे म्हणून येणाऱ्या कालावधीमध्ये तुम्हाला त्यानिमित्ताने मोठ्या प्रमाणामध्ये इथे गुंतवणूक होत असताना दिसेल तर का जहाज बांधणीसाठी समुद्र किनारा लागतो आणि तो आपल्याकडे प्लस परत मध्ये ह्या भागामध्ये जमीन तयार आहे आपल्याकडे तीच जमीन आपण शासनाला किंवा जे गुंतवणूकदार आहे त्यांना समोर ठेवायची आणि गुंतवणूक करून घ्यायची एका जहाज बांधणीच्या प्रकल्पामध्ये एका एक लाख थेट रोजगार आहे एक लाख अप्रत्यक्ष रोजगार त्रिस्ताळीस हजार आहे म्हणजे एक प्रकल्पामुळे किती आता जहाज अगर कुठलं तुम्हाला तोडायचं असेल त्याला शिफ्ट ब्रेकिंग म्हणतात फक्त अलंग मध्ये आहे फक्त अलंग गुज अलंग नावाचा जिल्हा आहे अलंग गुजरात एकच आहे म्हणजे जेवढं पण तुम्हाला अगर शिफ्ट ब्रेक करायचं असेल तर फक्त तुम्हाला गुजरात अलंगलात जायला लागतं आता तुम्ही महाराष्ट्रात पण तो विषय करू शकता एका जहाज तोडण्यामध्ये तुम्हाला पंधरा ते वीस हजार लोक थेट तुम्हाला लागताय लागता सगळे जे उद्योग आहेत त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये रोजगार निर्मिती होईल आपल्या बंदरांचा विकास होईल महाल वाहतूक महाल प्रवास प्रवासी सगळ्या पद्धतीने सुरू होणार आता आता आपण विचार करा ना सरकारच्या शंभर दिवस दीडशे दिवसच राहिले झालेले आहेत त्याच्यामध्ये कृषीचा दर्जा झालेला आहे त्याच्यामध्ये आपल्याला स्वतःची जहाज बांधणीची धोरण तयार झालेलं आहे तुमचा जिल्हा एआयच्या दिशेने जायला सुरू झालेला आहे फक्त शंभर दीडशे दिवसामध्ये अजून पाच वर्ष जायचे आहेत रोडो सर्व्हिस साहेब आपल्याला सिंधुदुर्गातून आपल्याला मिळायला पाहिजे आपलं काही डायरेक्ट गोवा आहे अरे बाबा मी आता मालवण तरी येतो मालवण गोवा ते जसं झालं ना तर आपल्याला ते सप्पा माजगाव ते मालवण त्याच्यासाठी आम्ही वैयक्तिक गटी तिथे तयार करू रेल्वेच रेल्वे हा जिल्ह्या गाठी आहे त्या आठवड्यामध्ये पंच्याऐंशी कोटीची गरज आपल्याला आजच्या काळात आहे पंच्याऐंशी कोटी आम्ही सागरमालाच्या माध्यमातून केंद्र सरकारकडून घेतोय ते पुढच्या पंधरा दिवसामध्ये आम्हाला उपलब्ध होते आणि आनंदवाडी प्रकल्प माझ्या अंदाजे नोव्हेंबर डिसेंबर पर्यंत पूर्ण पद्धतीने कार्यरत होतो पंचायती कोणीची गरज आहे सागरमाला योजनेच्या अंतर्गत घेतलेली मालवण मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्ण झालेला आहे त्याच्या अनावरची वाढ बघतात लक्षात घ्या वाढ बघणार असल्याचं तुम्ही त्या पोऱ्या सुरू ते तारीख घटत असं नाहीये ते काम आता संपलेलं आहे थोडा पाणी दोन पाच टक्के बाकी आहे त्याच्या आत्ता गेल्या कॅबिनेट मध्ये आम्हाला प्रेझेंटेशन दिलं गेलं त्यावर आता माननीय मुख्यमंत्री एक दोन दिवसात आम्हाला तारीख देतील त्याप्रमाणे आम्ही करून टाकू शेवटी शंभर टक्के काम केल्याशिवाय उद्घाटन केलं तर स्टोरेज तुम्हीच चालवणार ये देखो गिर मग हे सगळे विषय आम्हाला तुम्हाला संधी द्यायची नाही काय ठीक आहे व्हाईट अँड व्हाईट येऊ मग मला धन्यवाद तुम्हाला एक शक्ती जाताना सांगतो जे प्रेझेंटेशन झालं ऋषिकेत रावळी दिन तुम्हाला त्याच्याबद्दलची माहिती व्हिडिओ काही पाहिजे असतील जर आमच्याकडून उपलब्ध केले जातात तुम्हाला सगळ्यांना विनंती असेल